आजी म्हणजे प्रत्येक नातवासाठी एक गोड आठवण असते. प्रत्येकासाठी आई वडिलांनंतर या जगात जर सर्वात प्रिय कोणी असेल तर ती आजी असते. काही वेळा तर आईपेक्षाही आजीवर जास्त जीव असतो. पण जितकी काळजी, जितकी माया आजी लावते तितकी कदाचित कोणीच लावत नाही. आजी म्हणजे बालपणी मिळालेली पहिली मैत्रीण. पण अशाच आजीला तिच्या नातवाने कचऱ्यात फेकून दिले असे म्हटले तर विश्वास बसणार नाही. मात्र मुंबईत अशीच एक घटना घडल्याचे काल माध्यमात ट्रेंड झाले. एका नातवाने आपल्याच आजीला कचऱ्याच्या ढिगाऱ्यात फेकून दिल्याची धक्कादायक बातमी माध्यमांमध्ये प्रसारित झाली. नातवाने आजीसोबत खरंच असं केलं का? आजीसोबत नेमकं काय घडलं? नक्की हे प्रकरण काय आहे याची माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी विनोद आणि तुम्ही बघत आहात Digital Ranshing. मुंबईतील गोरेगाव परिसरातील आगरी जंगलाचा परिसर, याच परिसरात आरे कॉलनी आहे. 22 जूनला आरे कॉलनीतील युनिट क्रमांक 32 कडे जाणाऱ्या रस्त्यावर सकाळी 8:30च्या सुमारास काही लोकांना एक महिला कचऱ्याच्या ढिगाऱ्यात पडलेली दिसली. त्यांनी तात्काळ याबाबतची माहिती पोलिसांना कळवली. माहिती मिळताच पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पाहणी केली असता अंदाजे 60 वर्षांची वृद्ध महिला कचऱ्याच्या ढिगाऱ्यात पिवळत पडल्याचे त्यांना आढळले. तिची अवस्था बघून पोलीसही घाबरले. तिच्या संपूर्ण शरीरावर असंख्य जखमा झालेल्या होत्या. तिला त्वचेचा कर्करोग झाला होता. Yashoda Gaikwad असं या वृद्ध महिलेचं नाव. तिची अवस्था वाईट होती. ती आपला पत्ताही नीट सांगू शकत नव्हती. तुटक्या फुटक्या आवाजात तिने नातवाचे नाव आणि मालाड येथील एक पत्ता सांगितला. त्यानंतर पोलिसांच्या पथकाने या महिलेला सुरुवातीला जवळच्या जोगेश्वरी ट्रॉमा केअर रुग्णालयात नेले. मात्र रुग्णालयाने दाखल करून घेण्यास नकार दिला. रुग्णालय दाखल करून घेण्यास अनेकदा नकार देतात तेव्हा सामान्य नागरिक पोलिसांकडे धाव घेतात. मात्र या महिलेला दाखल करण्यासाठी पोलिसांनाही रुग्णालयाच्या हातापाया पडण्याची वेळ आल्यानं वैद्यकीय संस्थांवर प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यानंतर पोलिसांनी त्या महिलेला कपूर रुग्णालयात नेलं. मात्र कपूर रुग्णालयानेही सुरुवातीला वेगवेगळी कारणं देत नकार दिला होता. महिलेला रुग्णालयात दाखल करण्यासाठी आरे पोलिसांना 9 तास वनवन फिरावे लागले होते. शेवटी खूप विनवणी केल्यानंतर संध्याकाळी 5:30 वाजता कपूर रुग्णालयाने या वृद्ध महिलेला दाखल करून घेतले आणि सध्या तिथेच तिच्यावर उपचार सुरू आहेत. आम्ही महिलेला सोडू शकत नव्हतो, त्यामुळे 9 तास आम्हाला त्या वृद्धेला घेऊन वेगवेगळ्या रुग्णालयांमध्ये फिरावे लागले, असे आरे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील यांनी माध्यमांना सांगितलं. या महिलेची प्रकृती नाजूक होती. तिला फारसे बोलता येत नव्हते. तिने दिलेल्या तोडक्या फोडक्या माहितीच्या आधारे पोलिसांनी मालाड परिसरात शोध सुरू केला. घटना घडलेल्या परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे नाहीत, त्यामुळे पहाटेच्या अंधारात तिला या परिसरात आणून टाकल्याची प्राथमिक शक्यता पोलिसांनी व्यक्त केली. या महिलेचे छायाचित्र सर्वत्र प्रसारित करण्यात आले आणि तिच्या कुटुंबियाचा शोध सुरू झाला. नातवाने आपल्या वृद्ध आजीला अत्यंत अमानवी पद्धतीने कचरा कुंडीत फेकल्याची बातमी वेगाने माध्यमांत पसरली.
आपल्या आजीला त्वचेचा कॅन्सर असल्याने आणि उपचारासाठी पुरेसे पैसे नसल्याने नातवाने वृद्ध महिलेला फेकून दिल्याचे म्हटले जाऊ लागले. मात्र या प्रकरणात आज वेगळीच माहिती समोर आली. आजीला नातवाने टाकले नसून आजी स्वतःच तिथे गेली असल्याचे सांगण्यात येत आहे. त्वचेच्या कर्करोगाने पीडित यशोदा या आपल्या नातू सागर, नातसून आणि पंतू यांच्यासोबत मालाड परिसरात राहतात. 21 जूनच्या सकाळी सागर आणि त्यांची पत्नी नेहमीप्रमाणे सकाळीच अंधेरी परिसरात आपल्या कामावर निघून गेले. सागर हा एका ठिकाणी ऑफिस बॉय म्हणून तर त्याची पत्नी एका ठिकाणी घरकाम करते. या दोघांनाही एक 11 वर्षाचा मुलगा देखील आहे. हे कुटुंब आपल्या आजीसोबत मालाडच्या कुरार विलेज परिसरातील हनुमान नगरमध्ये एका छोट्याशा खोलीत राहते. या दोघांची कमाई जेमतेम असल्यानं घरची परिस्थिती बेताचीच आहे. शनिवारी सकाळी सागर आणि त्याची पत्नी कामावर निघून गेल्यानंतर यशोदा कुणालाही न सांगता घरातून बाहेर पडल्या. त्या बराच वेळ न आल्यानं शेजाऱ्यांनी तातडीनं सागरला याबद्दल फोनवरून माहिती दिली. आसपासच्या परिसरात शोध घेऊन देखील आजी सापडल्या नाही. सागरनं घटनेला 24 तास होईपर्यंत पोलीस ठाण्यात तक्रार केली नाही. आजी जेव्हा घरातून बाहेर पडल्या त्यावेळी त्यांच्याकडे काही पैसे होते. घरच्या परिसरातूनच त्यांनी रिक्षा केली. मात्र पैसे संपल्यानंतर त्या आरे परिसरात उतरल्या आणि रस्त्याच्या कडेला कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर जाऊन बसल्या. रात्रभर त्या तिथेच पडून होत्या. सकाळच्या वेळी येणाऱ्या जाणाऱ्यांनी हे दृश्य पाहताच पोलिसांना याची माहिती दिली. यानंतर 22 जूनच्या सकाळी 7 वाजता पोलिसांचं पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झालं आणि आजीला रुग्णालयात दाखल केलं. मात्र ज्यावेळी आजी पहिल्यांदा सापडली होती त्यावेळी तिला नातवानेच तेथे टाकले असल्याची बातमी माध्यमात पसरली आणि मुंबईत माणुसकीला काळीमा फासणारी घटना म्हणून ट्रेंड होऊ लागली. पण मुंबई पोलिसांनी नातवाचा शोध घेतला आणि आजीला घरी पाठवले. मात्र या घटनेने दोन मुद्दे उपस्थित केले. एक म्हणजे बातमीची पूर्ण माहिती नसतानाही अर्धवट बातमी ट्रेंड होऊ लागली आणि यामुळे आजी आणि नातू यांच्यातील नात्याला एक वेगळं वळण समाज माध्यमांतून देण्यात आलं. तर त्वचेचा कर्करोग झालेल्या व्यक्तीला रुग्णालयात घेतले जात नाही, यातून समाजातील समाज माध्यमातील बातम्यांची विश्वासार्हता आणि वैद्यकीय क्षेत्रातील मागासलेपणा पुन्हा एकदा समोर आला आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या Digital Ranshing चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.